नमस्कार, मी शुभांगी पंडित. SWATEJ NEWS मराठीच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. तर पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
कळमनुरी येथे राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या जयंतीनिमित्त अजित मगर मित्र मंडळ व नंदीग्राम लायन्स ट्रस्ट राष्ट्रीय अंधत्व निवारण यांच्या वतीने मोफत मोतीबिंदू शस्त्रक्रिया शिबिराचे आयोजन 23 जून 2024 रोजी महात्मा ज्योतिबा फुले हायस्कूल कळमनुरी येथे आयोजित करण्यात आले होते. शिबिराचे उद्घाटन अजित मगर व अंजली मगर यांनी दीप प्रज्वलन करून करण्यात आली. यावेळी शिवसेना जिल्हाप्रमुख गोपू पाटील, विनायक भिसे, मारोतराव खांडेकर, दिलीप घुगे आदी कार्यकर्त्यांची उपस्थिती होती. या मोतीबिंदू शस्त्रक्रिया शिबिराला नागरिकांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती.
मागच्या वेळेस आम्ही फक्त मोतीबिंदूचे ऑपरेशन घ्यायचो, परंतु या तिन्ही ऑपरेशन इथं मोफत होणार आहे. त्यामुळं फक्त रुग्णांना एक विनंती आहे की आज सगळ्याच रुग्णाला इथून घेऊन जाता येणार नाही नांदेडला. जवळपास 100 रुग्ण आपण इथून 100% घेऊन जाऊ, एवढी शाश्वती आपल्याला डॉक्टर लोकांनी दिलेली आहे. आमच्या पक्षाचे जिल्हा प्रमुख गोपू पाटील इथं आलेले आहेत, त्यांचं इथं आम्ही आमच्या मित्रमंडळाच्या वतीने, आमच्या पक्षाच्या वतीने स्वागत करतो. त्यांना आमचे सोपानरावजी बोंडारे आहेत, अब्दुल्ला भाई आहेत, त्यांना विनंती करतो आपण मंचावर यायचंय.